जेव्हा घरात देवाची कृपा असते, तेव्हा असे 17 शुभ संकेत सकाळीच जाणवू लागतात. मित्रांनो, काही घरांमध्ये एक अदृश्य पण अत्यंत पवित्र अशी ऊर्जाधारा सतत वाहत असते. त्या घरात प्रवेश केला की मन शांत होते, डोळ्यांना तेज येते आणि हृदयाला एक निराळा आनंद प्राप्त होतो. लोक म्हणतात, अशा घरात देवाचा वास असतो. परंतु देव प्रत्यक्ष दिसत नाही, तो आपली उपस्थिती वेगवेगळ्या सौम्य संकेतांद्वारे जाणवू देत असतो. आणि हे अनुभव फक्त श्रद्धाळू मनालाच जाणवतात. प्रत्येक कुटुंबाची पूजा, प्रार्थना आणि घरातील वातावरण या दैवी संकेतांना आणखी प्रबळ बनवत असतात. देवाचे आशीर्वाद मिळावेत यासाठी लोक सकाळ संध्याकाळ दिवा लावतात, भजन कीर्तन करतात, उपवास करतात आणि देवाचे स्मरण मनातून उतरू नये याची काळजी घेतात. पण या सर्वाइतकेच महत्त्वाचे म्हणजे देव आपली उपस्थिती दाखवत असतो हे ओळखणे. कारण देव प्रसन्न झाला की तो आधी आपले अस्तित्व जाणवू देतो, मग आपल्या आयुष्यातील अडचणी दूर करतो आणि नंतर सुखसंपन्नतेचा मार्ग मोकळा करतो. अनेकांना आश्चर्य वाटतं की रोज प्रार्थना करूनही देव का दिसत नाही. पण हा प्रश्न निर्माण होतो कारण देव माणसांसारखा आपल्या डोळ्यासमोर येऊन उभा राहत नाही. त्याहूनही नाजूक मार्गाने तो आपल्याला कळवतो, मी तुझ्या सोबत आहे. तुमच्या पूजाअर्चा, प्रार्थना आणि सद्भावनेचा सुवास जेव्हा घरभर दरवळतो, तेव्हा देव आपला आशीर्वाद अशा संकेतांमधून देऊ लागतो की ज्यांची अनुभूती घेतल्याशिवाय तो अर्थ समजत नाही. कधी तुमच्या कर्मांमुळे देवाची उपस्थिती धूसर होते आणि काही काळ ती जाणवत नाही, तर कधी छोट्याशा चांगल्या कृतीमुळे देवाचा निवास पुन्हा घरात होतो. म्हणून त्याने दिलेले इशारे ओळखणे आवश्यक आहे. कधीकधी असे घडते की रात्री गाढ झोपेत असतानाच पहाटेचा ब्रह्ममुहूर्त जवळ येताच तुमची झोप आपोआप उघडते. वेळ साधारण तीच असते ज्यावेळी देवत्वाची शक्ती जागृत होतात. मन तर ताजेतवानेच असते, पण सोबत मनात येणाऱ्या काही गूढ प्रतिमा, देवस्थानांचे दर्शन किंवा मंत्रांच्या ध्वनीची एक अस्पष्ट आठवणही जागते. ब्रह्ममुहूर्तात उठणे हा केवळ योगायोग नसतो, तर घरात दैवी स्पंदन सक्रिय होत असल्याचे हे संकेत असतात.
काही वेळा एखादा शुभ आवाज, शंखनाद, घंटेचा मंद ध्वनी, मंत्रोच्चाराचा प्रतिध्वनी तुमच्या कानाशी अलगद पोहोचतो, जो इतरांना ऐकू येत नाही. हा अनुभव देवाच्या सान्निध्याची पहिली चाहूल असते. घरातील देवघराच्या आजूबाजूला एक अदृश्य सुगंध दरवळत असल्याचा अनुभवही अनेकांना येतो. हा सुगंध ना अत्तराचा असतो, ना अगरबत्तीचा. हा अगदी वेगळाच असतो, नाजूक पण प्रभावी. इतरांना जाणवत नसला तरी तुम्हाला हा सुगंध मनाच्या खोल भागात जाऊन स्पर्श करतो. देवतेची उपस्थिती असल्यावरच असा सुवास वातावरणात मिसळलेला असतो. जिथे देवाचा वास असतो तिथे सुगंध असतो आणि जिथे नकारात्मक शक्ती असतात तिथे दुर्गंधी निर्माण होते. ही अनुभूती अनेकांना होते. त्यामुळे हा सुगंध नुसता वास नसून देवत्वाचा स्पर्श असतो. काही प्रसंगी घराच्या बाहेरून येणारे जीव, कुत्रा, गाय, मांजर किंवा एखादा साधू, भिकारी विशिष्ट पूजा करण्याच्या वेळीच दरवाजा ठोठावतात किंवा बाहेर थांबतात. हे देखील एक गूढ योग असतो. हिंदू परंपरेनुसार गाय ही आईचे रूप, कुत्रा भैरवाचे स्वरूप तर साधुभिकाऱ्यांमध्ये दैवी ऊर्जा बसलेली असते असे मानले जाते. हे जीव जर अनपेक्षितपणे पूजा सुरू असताना घरात आले तर हा आणखी एक दैवी संकेत असतो. अशावेळी त्यांना हाकलून पाठवणे चुकीचे असते. अन्नपाणी देणे हा सर्वात मोठा दान मानला जातो. देव प्रसन्न असल्यावर स्वप्नांमध्येही संदेश मिळू लागतात. मंदिरांचे दर्शन, मूर्तींचे तेजस्वी चेहरे, देवाचे फोटो, नदी, पर्वत, पाण्याचे प्रवाह हे सर्व देवाशी जोडलेल्या मनाला मिळणारे इशारे असतात. अनेकदा एखादा महत्त्वाचा निर्णय घेण्याच्या क्षणी मनात अचानक शंका निर्माण होते किंवा अवेळी अडथळे येतात. तेव्हा अनेक जण याला योगायोग म्हणतात, पण मुळात देव आपल्याला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून रोखत असतो. देवाची कृपा असणाऱ्या लोकांना अल्प परिश्रमातही उत्तम फळे मिळतात. त्यांच्या आयुष्यातील संकटे वेळेआधी दूर होतात आणि अडचणी सहज सुटतात. तेच लोक शांत, संयमी आणि परिस्थितीवर मात करणारे बनतात. काही घरांमध्ये अचानक घुबड दिसणे हेही अत्यंत शुभ मानले जाते, कारण घुबड हे लक्ष्मीचे वाहन आहे. त्यामुळे धनलक्ष्मी लवकरच घरात येणार असल्याची ही चाहूल असते. देवी लक्ष्मी जिथे असते तिथे स्वच्छता असते. घरातील सदस्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयीही बदलू लागतात. त्यांची भूक कमी होते.
मांसाहारापासून मन दूर राहू लागते आणि साधेपणा वाढतो. हे सर्व संकेत घरात सकारात्मक देवत्वाचा प्रभाव असल्याची चिन्हे मानली जातात. शंखनादाचा आवाज सकाळी ऐकू येणे हे धनलक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे असे मानले जाते. तसेच नीलकंठ पक्षाचे दर्शन सलग काही दिवस होत असेल तर जीवनातील कोणतीही मनोकामना पूर्ण होणार असल्याची खात्री मानली जाते. एखादी पांढरी गाय घरासमोर येऊन आपल्या वासराला दूध पाजते, हा तर अत्यंत शुभ अनुभव समजला जातो. हे सर्व देव आपल्या आयुष्यातील समस्या दूर करत आहे याचा संकेत देते. घराच्या प्रवेशद्वारावर पक्ष्यांनी घरटे बनवणे हेही अत्यंत शुभ मानले जाते. ती घरटी काढणे किंवा पक्ष्यांना त्रास देणे अत्यंत टाळावे. पक्ष्यांची चिवचिव, त्यांची हालचाल हे वातावरणात अधिक प्रकाश आणि पवित्रता आणतात. पूजा करताना डोळ्यातून आपोआप अश्रू वाहू लागतात, हृदय भारावून जाते तर समजावे देवाने तुमचे मन ऐकले आहे. काही वेळा पूजा सुरू असताना पाहुणे भेट देतात आणि सोबत काही भेटवस्तूही आणतात, तेही दैवी संकेत मानले जातात. कधीकधी दिव्याची ज्योत अचानक तेजस्वी होते, वायाशिवाय फडफडते किंवा उंच उसळते. हा निराळा अनुभव देवाने तुमचे आवाहन स्वीकारले आहे असे कळवतो. त्याचप्रमाणे पहाटे 3 ते 3:30च्या सुमारास जाग येते, हेही देवतेची ऊर्जा सक्रिय झाल्याचे प्रतिबिंब असते. यावेळेला जाग येणाऱ्या लोकांना देव कृपादृष्टीने पाहतो असे अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे. स्वप्नांमध्ये पर्वत, तेजस्वी पांढरा पाण्यासारखा धबधबा दिसतो आणि त्या पाण्याचा तुम्ही आस्वाद घेत आहात असे स्वप्न पडते, तर भविष्यातील यश निश्चित मानले जाते. शिक्षणाचा योग्य उपयोग, उत्तम आरोग्य, चांगला जोडीदार, आज्ञाधारक मुले हे सर्व प्रकार दैवी कृपेचीच फलश्रुती असतात. अनेकांकडे ज्ञान असते, पण त्याचा उपयोग कसा करावा हे त्यांच्या लक्षात येत नाही. पण देवाची कृपा लाभलेल्या व्यक्ती मात्र ते ज्ञान योग्य ठिकाणी वापरू शकतात. त्यांचे रागावर नियंत्रण असते, त्यांचे मन शांत असते आणि परिस्थितीचे विश्लेषण करण्याची क्षमता त्यांच्यात वाढते. देवाचे खरे दर्शन कुणालाच होत नाही, पण त्याची रूपे आपल्या भोवती असतात. आपले आईवडील, गुरुजन, ज्येष्ठ मंडळी, सद्गुणी लोक. पूजा करताना यांपैकी कोणी घरात प्रवेश केला तर तो अत्यंत शुभ योग मानला जातो.
कधी देवघरातील फूल अचानक तुमच्या जवळ पडते, तर ते देवाच्या आशीर्वादाचे थेट संकेत असतात. हे सर्व अनुभव सांगतात की देव तुमच्यावर प्रसन्न आहे, तुमच्या मनोकामना पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत आणि तुमच्या आयुष्यातील अंधार पळून जाणार आहे.